आमचे साहेब लाईन क्लिअर करायला
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मालेगावच्या यात्रेमध्ये आलेल्या आहे. मित्रांनो इथं बैलगाडी शर्यत ठेवण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता बैल बैल यायला सुरू झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो बैल आलेले आहेत. काका नाव काय तुमचं?
छत्रगुण बालाजी वाघ, राहणार नाळेश्वरून, तालुका जिल्हा नांदेड.
कुठून आले तुम्ही? तालुका कोणता आहे? तर तुमच्या बैल कधी बक्षीस जिंकलेलं आहे का?
हो, घेतलेली आहेत ना.
जिंकलेले आहेत का?
हो.
तर पाहू शकता मित्रांनो हे दोन जोड आहे तुमची.
हम्म.
नाव काय याचं?
याचं नाव शंभू आहे, त्याचं नाव चिक्या.
मित्रांनो याचं नाव शंभू आहे आणि चिक्या नाव आहे. तर काका मागलच्या कोण्या मैदानामध्ये बक्षीस जिंकलेलं आहे?
आम्ही घेतलेला आहे टोकाईला नंबर घेतलेला आहे, टोकाई कारखाना, वसमत तालुका, आणि टाकळगावला घेतलेला आहे.
तो का? हां हां तर इथं वसमतजवळ. हां हां
तिथून तुमचं ते हयतनगरला घेतलेला आहे, तुमचं ते याला वाईला, गोरखनाथ वाईला घेतलेला आहे.
मित्रांनो समोर पाहू शकता खूप शंभू आणि चिक्या यांनी खूप मैदान जिंकलेलं आहे.
चिक्या
मित्रांनो पाहू शकता समोर.
म्हणून घ्या. माळेगाव.
मित्रांनो या ठिकाणी पण आलेले आहेत. मित्रांनो पाहू शकता तुमचे आहेत काका? काका नाव काय तुमचं?
पांडुरंग
तर गाव कोणतं आहे तुमचं?
लोखंडे पिपळा, जिल्हा परभणी, तालुका पूर्णा.
तर बैलगाडी शर्यतीसाठी आलेली आहेत ना तुम्ही?
बैलगाडी शर्यतीसाठी.
तर तुमच्या बैल हे नाव काय बोलायचं?
याचं नाव राम आहे, त्याचं नाव लक्ष्मण.
याचं नाव मित्रांनो समोर पाहू शकता राम नावाचा बैल आहे आणि लक्ष्मण नावाचा आहे. काका यांना कधी बक्षीस जिंकलेलं आहे का?
जे जिंकले दोन जागी.
दोन नवीन आहेत का?
नाही ना तर
तर पाहू शकता मित्रांनो. नाव काय म्हणले याचं नाव आहे?
राम लक्ष्मण लक्ष्मण.
राम आणि लक्ष्मण. पाहू शकता मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो समोर पाहू शकता बैलगाडी शर्यतीसाठी मैदान खूप भरलेलं आहे. खूप खूप पब्लिक आलेली आहे मित्रांनो. या साईडला मित्रांनो बैल पण आलेले आहेत. संपूर्ण बैल दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो आपल्या चॅनलवर. पाहू शकता मित्रांनो पाहू शकता या- या ठिकाणी खिल्लार बैल आलेले आहेत मित्रांनो. दा तू येत का?
हा हो.
नाव काय होतो?
प्रतीक गजानन दळवी.
कुठून आला तू?
दाबडी.
तालुका कोणता ते?
वसमत.
आपलं बैलाचं नाव काय?
लक्षा.
लक्ष्य आणि मोर्या.
मोर्या.
तर अं, कधी बक्षीस जिंकलेलं आहे का?
हा, गेल साली लगातार होतं. आता कालचा बी यानंच घेतला ना.
कालचं कालचं कोणा मैदानामध्ये घेतलं?
पिंगळी.
पिंगळीमध्ये मित्रांनो पाहू शकता लक्ष्य आणि मोर्या यांनी कालच्या पिंगळीमध्ये आले ना बैलगाडी बैलगाडी शर्यत मित्रांनो पिंगळीमध्ये झालेली आहे.
मोर्या. हा.
तर यांनी बक्षीस जिंकलेलं आहे मित्रांनो. किती नंबरला आले?
पहिला.
पहिला नंबर आलेला आहे मित्रांनो, पाहू शकता. समोर उभं फोटो काढतो मी. ते इकडे.
ते दोन्ही एका जागी.
हॅलो, माझं चॅनल आकाश सूर्यवंशी. मित्रांनो पाहू शकता खूप पब्लिक आलेली आहे मित्रांनो मालेगावच्या बैलगाडी शर्यत पाहण्यासाठी. या ठिकाणी पण मित्रांनो बैल आलेले आहेत. मित्रांनो पाहू शकता खिलार खिलार बैल आहे. तर काका नाव काय तुमचं?
नाम सुरेश वाघ.
कुठून आले तुम्ही?
नाळेश्वर.
राजेश्वरून आले का?
हां.
बैलाचं नाव बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव सोमनाथ आहे.
सोमनाथ आहे का?
हां.
हा, कधी यांना बक्षीस जिंकले का?
हा, माळेगावमध्ये गेल्या वर्षी.
हे मालेगावच्या मित्रांनो मा- मालेगावचा किती नंबर आला त्याचा?
अं, दहावा नंबर आला.
दहावा. मित्रांनो मालेगावच्या गेल्या वर्षीच्या यात्रेमध्ये याचा दहावा नंबर आलेला आहे. याचं नाव काय म्हणले?
सोमनाथ.
सोमनाथ नाव आहे मित्रांनो बैलाचं. हे तुमचं आहे?
अं, नाही, ते गावातलं आहे आमच्या.
गावातलं आहे का?
नाळेश्वरचंच आहे.
ते सोबतचा बैल कोणता आहे?
त्याच्यासोबतचा बैल अं, तिकडं आहे कुठं?
आहे का?
तिकडं आहे.
मित्रांनो पाहू शकता खूप अं, बैल आलेले आहेत मित्रांनो बैलगाडी शर्यतसाठी. पाहू शकता पब्लिक पण मित्रांनो खूप आलेली आहे. पाहू शकता. तुमचे का? समोर थांबव. दादा नाव काय तू?
माझं नाव पवन कदम.
कुठून आला तू?
मी परभणी.
परभणी आला का?
हा.
तर अं, बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव भारत आहे.
भारत आहे का? अं, क- कधी यानं जिंकलेलं आहे का?
हा, बरेच आम्ही रोजच खेळावर असतो.
हा.
कालच आम्ही एक नंबर करून आलो पात्री मान तालुका.
कोण पात्री याच्याहून का? ठीक आहे मित्रांनो, कालच्या बैलगाडी शर्यतमध्ये नंबर काढलेला आहे मित्रांनो बैलाने. नाव काय याचं? भारत.
भारत भारत.
भारत या बैलाने मित्रांनो पाथरी येथे झालेल्या कालच्या याच्यामध्ये शर्यतमध्ये यांना नंबर काढलेला आहे. पाहू शकता तुम्ही. एकच आहे का याचा सोबती?
आहे ना सैतान.
त्याचं नाव काय?
सै
याचं नाव काय म्हणलं होतं?
सैतान.
सैतान. त्याने हे अं, चांगले अं, पळतात ना?
काल ह्याच जोडीने एक नंबर केला.
मित्रांनो पाहू शकता पाथरीमध्ये या ब- बैलांनी एक नंबर काढलेला आहे.
जागा मोठी.
मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी खूप अं, बैल आलेले आहेत. तर तुमचे आहेत का? त्यांचे आहेत का? त्यांचे आहेत का? दादा, नाव काय तुझं?
बालाजी.
अं, कुठून आले तुम्ही?
सुनेगाव.
कुठून आले म्हणजे?
सुनेगाव, लोहा तालुका.
सुने लवा तालुका. तर अं, बैलाचं नाव काय या? दादा, नाव काय तुझं?
सचिन विश्वनाथ जाधव.
कुठून आले?
सुनेगाव.
अं, बैलाचं नाव काय?
हे काय आपलं तुफान.
तुफान आहे का? तर यानं कधी बक्षीस जिंकलेलं आहे का?
नाही, पहिलीच रेस आहे.
म्हणजे पहिली रेस आहे का ही?
स्टार्टिंग आहे.
म्हणजे सुरुवात केलेली आहे, सराव केलेला आहे.
सराव केलेला आहे.
तर मित्रांनो पाहू शकता, हा, नवीन आहे ना ग्राउंडमध्ये?
एकदम नवीन.
मित्रांनो, ग्राउंडमध्ये नवीन आहे. हे तुमचंच आहे का ते? याचं नाव काय?
लके.
लकी आहे का?
त्याला बोल.
तुमचं आहे का हे?
पुणेगाव करा.
सोनेगावकराचं आहे. मित्रांनो पाहू शकता, लकी नावाचा बैल आहे. मित्रांनो पाहू शकता, खूप बैल आलेले आहेत. तुम्हाला संपूर्ण बैलाचे मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी गोरे पण आलेले आहेत मित्रांनो.
आपल्या इकडे या, नगरवाले तिकडे.
हो, ते आहेत नगर आले का? बरोबर. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, बैलाची नाव नोंदणी चालू आहे.
आता एकाला दिलो ते विचारा नसलं.
या ठिकाणी मित्रांनो बैलाची नाव नोंदणी चालू आहे, पाहू शकता तुम्ही समोर. मित्रासमोर पाहू शकता. तुमचं आहे का? आलो आलो एक.
न्यूज वाले काय?
मी युट्यूबर आहे,
कोणतं चॅनल आहे तुमचं?
आकाश सूर्यवंशी.
व्हिडिओ टाका बैलाचा. मुलाखत घेता की नाही?
हा
रोज आमचं नाव येईना झालं एका दिवशी बरं.
मित्रांनो, या या ठिकाणी पाहू शकता, काकाने अं, म- हे बैलगाडी शर्यतमध्ये बैल घेऊन आलेले आहेत. काका, नाव काय तुमचं?
आपलं गंगाधर गणपतराव बोबडे पाटील, राहणार माटेगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
कुठून आले तुम्ही? तर बैलाचं नाव काय या?
आपल्या बैलाचं नाव शंभू आहे,
शंभू आहे का? आणि याचं?
यांचं नाव लक्की.
लकी आणि शंभू. मित्रांनो, काकाने बैल घेऊन आलेले आहेत. यानं कधी बक्षीस जिंकलेलं आहे का?
हा आता सध्या नवीन आहे ती.
नवीन आहेत का मित्रांनो?
हम्म.
नवीन पहिला पट आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हे पहिलाच पट आहे त्यांचा.
दोन्ही पण बै- बैल नवीन आहेत.
तर घ्या ना आपल्या आपल्या सरपंचाची. हा
सरपंचाला आणले.
पलीकडे माणूस आला पाहिजे, पुण्याहून आला पटपासाठी.
आला आपला.
बरं बरं.
मित्रांनो पाहू शकता समोर, नाव काय आहे बैलाचं?
शिवा.
शिवा बैल आहे मित्रांनो. तर दादा
सोड सोड, थांब थांब, एक मिनिट थांबता का?
हा हो एक
एक मिनिट बंद करा.
मोठा का लहान आहे?
असाच घ्या, असाच घ्या.
हा समोर आहे भाऊ, तू काय होता राहू दे त्याला.
थांब थांब, राहू दे.
दादा, नाव काय तुझं?
माझं पांडुरंगा बाजार, सावरगाव.
कुठून आला तू? तर बैलाचं नाव काय?
शिवा.
शिवा का?
हा, कालच जिंकले मी.
ते यानं कधी बक्षीस जिंकलेलं आहे का? काल कोणत्या म- याच्या मैदानावर?
टिंग टिंगळी मैदानात जिंकले.
पिंगळीमध्ये का?
हा, तालुका आटगाव.
किती नंबरवर आलं?
हे चौथ्या नंबरवाले.
याचा सोबतीचं नाव काय?
पवन.
पवन. आणि याची बकासूर संघ म्हणे याने केलेलं आहे ना ग्राउंड?
हो, तिकडल्या गट केले ग्राउंड.
हा नंबर काढलेला आहे ना?
हो, नंबर काढलेला.
मित्रांनो पाहू शकता, बकासूर यांच्यासोबत पण या- यानं क- मैदान जिंकलेलं आहे.
ठीक आहे.
हे बकासूर आपला शिवप्रेमी.
मित्रांनो समोर पाहू शकता पट पाहण्यासाठी लो- खूप लोक आलेले आहेत मित्रांनो बैलगाडा शर्यत. तर बैल बैल पाहण्यासाठी आले. पाहू शकता या ठिकाणी खूप बैल चांगले आलेले आहेत मित्रांनो. तुमचे आहेत का?
हा.
ते समोर थांबा एकदा.
गोबडा गोबडा धरू देत नाही ते. धर दे गोबडा धर इकून कासराला काय करणार धर.
काका नाव काय तुमचं?
नितीन शंकरराव लांडगे, वसमत जवळ शिवपुरी.
कुठून आले तुम्ही? वसमतमध्ये शिवपुरी का?
शिवपुरी गाव आहे वसमत तालुक्यामध्ये.
नाव काय बैलाचं?
नाव बैलात सरपंच. सरपंच सरपंच ते गरुड आहे.
सरपंच आणि त्याचं गरुड आहे मित्रांनो. यानं कधी बक्षीस जिंकलेलं आहे का?
हो, बरेच बक्षीस जिंकलेले आहेत.
आ, अशा मागलच्या को- कोणत्या मैदानामध्ये बक्षीस जिंक-
मागलच्या टोकाई झाला, पांघरा झाला,
टोकाईमध्ये ग्राउंड टोकाईच्या ग्राउंडला किती नंबर काढलाय ना?
पहिला नंबर होता.
पहिला नंबर होता का?
हो,
तर मित्रांनो पाहू शकता सरपंच नावाचा बैल आहे. याने मागा आपल्या वसमतच्या टोकाई इथं बैलगाडी शर्यत झालेली आहे, तिथं याने एक नंबर काढलेला आहे सरपंच आणि याचं साथीचं नाव गरुडा. मित्रांनो पाहू शकता.
कोणता चॅनल आहे?
माझा चॅनल आकाश सूर्यवंशी. या ठिकाणी पण मित्रांनो खूप चांगला बैल आहे. तुमचा आहे का?
ते आपला नाही. नाही नाही, सगळा तुम्हाला स्वभाव दिसत माहित व्हायला म्हणून राहिलं. काय हे एक नंबर पहिले बघा.
एक नंबर एक नंबर काढलेला आहे का?
रुबाब रुबाब रुबाब
नाव काय म्हणले भाऊ? रुबाब आहे मित्रांनो. बैलाचं नाव पाहू शकता. त्याचा रुबाब खरंच रुबाब रुबाब आहे. भाऊ सोड सोड.
मारते ते रुबाब.
भाऊ नाव काय तुझं?
शा- अजय.
हा, कुठून आला तू?
उंबरखेड.
उमरखेडून आला का?
हो, रुबाब.
बैलाचं नाव काय म्हणलं? यानं कधी ग्राउंड जिंकलेलं आहे का?
हाव.
अं, कोणत्या मागलच्या ग्राउंडमध्ये जिंकले आहे जिंकले आहे ना ग्राउंड?
पिंगळी.
पिंगळीमध्ये का? किती नंबर होता?
हो, पहिला.
मित्रांनो पाहू शकता अं, या रुबाब बैलांनी अं, पिंगळीमध्ये अं, आता मागलच्या मैदान मैदान चांगलं झालेलं आहे मित्रांनो. यानं एक नंबर काढलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हे साथी साथीचं नाव काय?
हा.
साथीचं नाव काय?
लक्षा.
लक्ष आहे का?
हो.
मित्रांनो आता आपण व्हिडिओ मध्ये पाहिलेलं ते लक्ष याचा साथी आहे मित्रांनो. पाहू शकता रुबाब आणि लक्ष.
युट्यूबला आपले काय चॅनल ना?
हा, युट्यूबला आहे माझं माझं चॅनल नाव.
पाऊल
मित्रांनो आता आपण ते रुबाब आणि लक्षाची जोडी आहे मित्रांनो. ही लक्ष आहे आणि ते रुबाब आहे मित्रांनो, याची जोडी आहे, पाहू शकता तुम्ही.
लक्ष
त्या काय नाव? शिव आहे का? शिव आहे का?
भरले रे शेवट हे.
मित्रांनो पाहू शकता खूप पब्लिक आलेली आहे मित्रांनो माळेगाव यात्रेमध्ये.
तुमचं आहे का? मित्रांनो समोर पाहू शकता ओम नाव आहे त्याचं, ओम नावाचा बैल आहे मित्रांनो.
हो हो.
काका नाव काय तुमचं, कुठून आले तुम्ही?
संजय राठोड, रामेश्वर टांडा, हिंगोली जिल्हा.
तर नाव काय म्हणजे याचं ओम?
ओम.
यानं आतापर्यंत किती ग्राउंड जिंकले?
त्यानं जितले सात आठ.
सात आठ जिंकले का?
हो.
मागलचं कोणतं झालेलं आहे ग्राउंड?
ते आता याला नरसी नामदेव
नरसिंहमध्ये किती नंबर काढलेला आहे ना?
दुसरा.
दुसरा काढलेला आहे मित्रांनो. ओम नावाचा बैल आहे. आणि याचं स- साथीचं नाव काय?
ओम आहे.
ओमच आहे, दोघं ओमच आहेत का?
हो.
दोन्ही मीन बैलाचं नाव मित्रांनो ओम आहे. हे पण आहे, हे पण आहे का हे अलीकडचा ओम नावाचा आहे मित्रांनो, पाहू शकता.
हो.
याचं नाव आहे ना ओम? याचं नाव आहे ओम.
याचं नाव माऊली आहे, त्याचं नाव ओम आहे.
मित्रांनो पाहू शकता हे माऊली आहे आणि ते ओम आहे मित्रांनो. त्याचा साथीदार आहे ना पलीकडचा.
हो,
याचा कोणता साथी आहे?
तिकडं आहे.
तिकडे आहे का?
हम्म.
मारते ना तुमचं आहे?
हा आपल्या
दादा नाव काय तुमचं?
दीपक संतोष टरके, हे नांदेड जिल्हा.
कुठून आले? नांदेड जिल्ह्यातून आले का?
हा, त्याचं गजा.
तर नाव काय बैलाचं? गजा नाव आहे का?
हा
मित्रांनो पाहू शकता गजा नावाचं बैल आहे. अं, यानं मागलचं कोणतं ग्राउंड जिंकलेलं आहे का?
हा, पहिली बार आणलं ग्राउंड.
पहिली बार आणलं का? नवीन आहे का?
नाही ना.
याचा साथी या सोब सोबती कोणता आहे?
हा, सोबती अजून जोड भेटला नाही.
जोड भेटला नाही का?
नाही.
गजा नावाचा बैल आहे मित्रांनो, या ग्राउंडमध्ये नवीन आलेला आहे. पहिलं पहिल्यांदा ग्राउंड आहे याचं?
हा, पहिल्यांदा.
पहिल्यांदा मित्रांनो मैदान पाहू शकता तुम्ही.
हॅलो हॅलो.
समर्थ नावाचा बैल आहे मित्रांनो, समोर पाहू शकता तुम्ही. माळेगावच्या यात्रामध्ये आलेला आहे. अं, काका नाव काय तुमचं?
शिवप्रसाद रामराव मुलगी, पोतरा.
अं, कुठून आले तुम्ही? कोतरहून आले का?
पोतरा, हिंगोली जिल्हा.
कोतरा हिंगोली जिल्ह्यामध्ये येते का?
हम्म.
तर अं, समर्थ नाव बैलाचं. यानं कधी को- अं, कोणतं मैदान जिंकलेलं आहे का?
हो हो.
कुठलं जिंकलेलं आहे?
बीड, बीड जिल्ह्यामधलं.
बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामधला का?
हम्म.
कितवा नंबर होता याचा?
तिसरा.
तिसरा नंबर काढलेला आहे मित्रांनो. समर्थ नावाचा बैल आहे, तुम्ही पाहू शकता. साथी कोणता आहे?
साताऱ्याला सांग ना.
ते पलीकडचं आहे का? ठीक आहे. ते तुमचं आहे का? हो. दादा नाव काय तुझं?
माझं नाव श्रीकांत सुंदर पोले, रामतीर्थ.
कुठून आले? अं, रा पाथरी रामतीर्थून आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता.
रामतीर्थ.
बैलाचं नाव काय आहे?
राजा.
तुमचे चॅनल कोणते?
राजा का?
हा,
तर मित्रांनो पाहू शकता, नाव काय म्हणले?
राजा, राजा बैलाचं नाव,
राजा.
राजा नाव आहे मित्रांनो. त्याचं
पिलू.
त्याचं नाव पिल्या.
पिल्लू नाव आहे का?
हा हा,
यानं कधी अं, जिंकलेलं का मैदान?
नाही,
नाही, लावली होती माझ्या तिकडून आणले होते.
आ- आ- पहिली बार आणलेत का?
हा.
मित्रांनो माळेगावच्या यात्रेमध्ये याचं बैलगाडी शर्यत खेळण्यात आलेली आहे आणि प- पहिल्यांदा हे बैल आलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे.
लाईव्ह आहे, लाईव्ह. Akash Suryawanshi.
बाकी यायच्याकडनं कर शिक.
कसली जोडी आली.
मोबाईल आल्याकडे आहे. इथं इथं नाही हो इथून.
पावती द्या म्हणा, पावती पावती द्या म्हणा.
हो टाकला हो मी जरा. बैलगाडा एक नंबर बैलगाडा सर की तू चूत मार गाडी नंतर.
अरे माईक घ्यायला लाव की माईक.
असाच गोंधळ आला जवळची.
ए बैलांना सोड नका, बैलात मोरी होता, बैलात मोरी झाली तुम्ही कोण सोड नका त्याला.
इथं आमचे साहेब लाईन क्लिअर करायला हो. गाडा
हा, येऊ द्या, सोडा.
अहो, कैची बिची सगळं जमाले.
मग.
इकडून पब्लिक ह्याच्या पब्लिक येत आहे. बाकीचे मागे जा. होय, चला. तुम्हाला धरायची काय बैलगाडी? हो का? हो, पलीकडं लावू लागा की उगाच कंबर वाढले लागा, करू लागा मदत नाही ना.
साहेब बैल ना तिकडे हाना.
काय करावे?